तर कृषीमंत्री कोकाटेंचा व्हिडिओ समोर आल्यानंतर विरोधकांनी सरकारवरती हल्लाबोल केलेला आहे. पाहूयात.
उद्विग्नतेने बोलले की आपल्याला सगळे आता या आमदारांना माज आलाय अशा शब्दात बाहेर बोलताय असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलंय खरंच आमदारांना माज आलाय. आता तो कशाचा आलाय माज? तर तो सत्तेचा, बत्तेचा, पैशाचा आलाय. असं नव्हे की एखाद्या शेतकऱ्याची गरिबी बघितली आणि ह्याचा माज उतरलाय, असं नाही होत आहे. दिवसेंदिवस या आमदारांचे माज वाढत चालली आहे. चड्डी बनियानवाली गँग वाढत चालली आहे.
जंगली रमीवर बंदी आणण्याचं धाडस मुख्यमंत्र्यांनी दाखवलं नाही. पण का दाखवलं नाही हे तुम्हाला आत्ता लक्षात येतंय, कारण त्यांच्याच मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांना हे व्यसन लागलेलं आहे. मग ह्या व्यसनाच्या माध्यमातून सभागृहात एका बाजूला शेतकरी कर्जमाफीची वाट बघतोय, बोगस बियाणं खताच्या बाबतीत एवढा मोठा प्रश्न तयार झालेला आहे. त्यामुळे आता तरी मुख्यमंत्र्यांनी कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्यावा आणि पार्टी विथ डिफरन्स आपण जे सांगता हे सिद्ध करून दाखवावं.
कसलं सरकार हे नतभ्रष्ट, या जनतेच्या बोकांडी बसलेलं हे नतभ्रष्ट सरकार आहे. कुणाचीच पर्वा नाही. आज दररोज 8 ते 10 शेतकरी आत्महत्या करतायत. कर्जाच्या बोजाखाली शेतकरी दबला आहे आणि कृषी मंत्र्याला तर यापूर्वीचे जे वक्तव्य कृषी मंत्र्यांचे होते त्यावरून त्या पदावर कृषी मंत्र्यांना त्या पदावर ठेवायचं की नाही याचा निर्णय गांभीर्यानं मुख्यमंत्र्यांनी घ्यावा.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.